नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण शेगावचे संत गजानन महाराज यांची गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराज यांचं जीवनचरित्र हे पाहणार आहोत. यांच्या जीवनचरित्राचा कालखंड 32 वर्षाचा आहे. या काळामध्ये महाराजांनी खूप चमत्कार केले. श्री गजानन महाराज हे वऱ्हाडात शेगाव, पूर्वीचे शिवगाव येथे होऊन गेले. 23 फेब्रुवारी 1878 रोजी ते प्रथमतः ऐन तारुण्यात शेगावी दिसले. त्यावेळी श्री गजानन महाराज तेथील साधू देवीदास पातुरकर यांच्या मठाबाहेर पडलेल्या उष्ट्या पत्रावळीतील कण वेचून खात होते. गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिऊन ते निघून गेले. पुढे ब्रह्मनिष्ठ गोविंद महाराज टाकळीकर यांचे शेगावी महादेवाच्या मंदिरात कीर्तन झाले. त्यावेळी टाकळीकर महाराजांचा बेभान असलेल्या घोड्यांच्या चौपायात श्री गजानन महाराज हे ब्रह्मानंदी मग्न होऊन निजलेले आढळले. तो द्वाड घोडा शांत होऊन स्वस्थ उभा राहिला होता. कीर्तन संपल्यावर गोविंद महाराज मंदिरात झोपले, परंतु त्यांचं लक्ष त्या घोड्यावर गेलं. रोज दांडगाई करणारा घोडा आज स्वस्थ उभा कसा, या गोष्टीचे त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी उठून निरखून पाहिले तेव्हा गजानन महाराजांनी घोड्याच्या चौपाईत शयन केलेले त्यांना दिसले. दुसऱ्या दिवशी कीर्तनात टाकळीकर महाराजांनी सांगितले की हा साक्षात शिव अवतार आहे, त्याची उपेक्षा करू नका. टाकळीकरांनी त्यांची पूजा केली. गणगण गणात बोते हे बोटावर टिचकी वाजवून ते भजन अहिर्निश गात असे, म्हणून लोक त्यांना श्री गजानन महाराज असे संबोधू लागले. ते वाटेल ते खात, कोठेही पडून राहत, कोठेही संचार करत. लोक त्यांना बहुमोल वस्त्र, अलंकार, पैसे, खाद्यपदार्थ हे अर्पण करत, पण ते सर्व तिथेच टाकून ते निघून जात असत. लोकांना त्यांच्या दर्शनाने मनशांती मिळे. बंकटलाल अग्रवाल हे गजानन महाराजांच्या चरणी लीन होऊन त्यांना आपल्या घरी घेऊन गेले. एक अवतारी स्वामी अग्रवालांच्या घरी येऊन राहण्याची बातमी घरोघरी गेली. महाराजांचे दर्शन घेण्यास गावागावातून लोक येऊ लागले. महाराजांचे चरण वंदू लागले. कोणी धन मागू लागले, कोणी पुत्र, कोणी संतांना विद्या मागू लागले. त्यांचे मनोरथ पूर्ण होऊ लागले. महाराजांनी तिथे अलौकिक चमत्कार केले. गजानन महाराजांच्या चेहऱ्यावर सदैव ब्रह्मानंद, ब्रह्मतेज झळकत असे. हजारो लोक त्यांच्या भोवती जमा होऊ लागले.
एकदा मुलांनी गजानन महाराजांना चिलीम भरून दिली आणि विस्तव आणण्यासाठी म्हणून बंकटलालाने त्यांना गल्लीतल्या जानकीराम सोनाराकडे पाठवले. सोन्या चांदीचा त्यांचा मोठा धंदा होता. नळी फुंकत ते बसले होते. मुलांनी त्यांच्या दुकानात जाऊन विस्तव मागितला. विस्तव देत नाही असे त्यांनी मुलांना स्पष्ट सांगितले आणि महाराजांची त्यांनी निंदा केली. मुलांना त्यांनी तिथून घालवून दिले. मुले रिकाम्या हाती परत आले. सोनार विस्तव देत नाही असे त्यांनी महाराजांना सांगितले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे चिलमीवरती फक्त काडी धर, विस्तव येईल आपोआप. बंकटलालाने महाराजांच्या चिलमीवर काडी धरताच काय आश्चर्य, चिलमीतून तात्काळ विस्तव पेटला. महाराजांच्या मुखातून धूर निघू लागला. श्री गजानन महाराज यांना कोणी रामावतार म्हणत, कोणी कृष्णावतार, तर कोणी शिवशंकर शेगावी प्रगटले असे सुद्धा समजत होते. अकोल्यात भास्कर नावाचा एक शेतकरी होता. शेतावर तो काम करी. महाराज भर दुपारी त्यांच्याकडे पाणी मागण्यास एकदा गेले. भास्कर शेतकरी महाराजांना रागाने म्हणाले, सकाळी घडा भरून आणला आहे, तुम्हाला देऊन मी काय करू? चालते व्हा इथून. म्हणे पाणी पाजा, चालते व्हा इथून. शेजारी कोरडी विहीर होती. त्याच्या काठावर महाराज जाऊन बसले. महाराजांनी लगेच त्या कोरड्या विहिरीत पाणी उत्पन्न केले. भास्कर शेतकऱ्याने महाराजांची क्षमा मागितली. त्यावेळीपासून तो महाराजांच्या सोबत शेगावी राहू लागला. शेगावचा खंडू पाटील महाराजाकडे आला. त्यांना मुलंबाळं नव्हती. त्यांनी महाराजांचे पाय धरून गळ घातली, स्वामी मला एक तरी पुत्र द्या हो. तेव्हा महाराज म्हणाला, अरे तू एवढा श्रीमंत पाटील, माझ्याजवळ कशाला भीक मागतोस? जा रे, तुला होईल बाळ आणि त्याचे नाव भिक्या ठेव. काही काळात खंडू पाटलाला पुत्र झाला. त्याचे नाव भिक्या ठेवले. पाटलाने मग आमरसपुरीचे जेवण गावाला घातले. आषाढ शुद्ध एकादशीस हरिपाटलास बरोबर घेऊन गजानन महाराज पंढरीस विठ्ठलाच्या दर्शनास गेले. भक्त आणि इतर 50 शेगावकर महाराजांच्या बरोबर होते. जय जय राम कृष्ण हरी म्हणत टाळ मृदुंगाचा गजर करीत दिंडी चालली. गजानन महाराजांच्या समवेत दिंडी पंढरपुरास आली. सर्वांचे विठ्ठल दर्शनाचा हेतू होता, तो महाराजांनी पुरवला. त्यातील एक बापू काळ्या नावाचा व्यक्ती होता. त्याला विठ्ठलाचे दर्शन झाले नाही. हे पाहून गजानन महाराजांनी त्यांना विठ्ठल दर्शन घडविले. स्वतः विठ्ठलाच्या स्वरूपात दर्शन दिले. पंढरीची वारी करून विठ्ठल नामाचा गजर करीत शेगावकरी परतून आले. भाद्रपद शुद्ध पंचमी सन 1910 गुरुवार रोज.
विठ्ठलाचा नाम गजरात शेगाव येथे गजानन महाराज समाधिस्थ झाले. ज्यांच्या ठिकाणी गजानन महाराजाबद्दल प्रेम, भक्ती, श्रद्धा व निष्ठा आहे त्यांना आजही साक्षात्काराचा पूर्ण अनुभव येतो. याची प्रचिती गजानन महाराज आजही भक्तांना देत असतात. त्यांच्या संकटी धावून जातात, त्यांचे मनोरथ पूर्ण करतात, दारिद्र्याशी धन देतात, रोग्यास उत्तम आरोग्य देतात, निपुत्रिकास पुत्र देतात आणि कल्याण करतात. गजानन महाराज की जय. धन्यवाद.